स्वागत आहे तुमचं आमच्या Marathi आगरी व्लॉग्समध्ये. उठायला साडेनऊ वाजले आज आणि मयांक गेलाच नाही स्कूलला. यांना सांगितलेलं उठवा त्याला, पण ते ते पण नाही उठले, कारण झोपायलाच रात्री जाम उशीर झाला. बघितलंच असेल तुम्ही, सगळं आवरताना आवरताना तीन वाजून गेलेले तरी पण. तर आत्ता देवपूजा केली मी आणि स्पृहा मॅडमची तयारी करायची आहे.
गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
बाय. मयांक उठले आता आणि ब्रश करून रात्रीची बिर्याणी राहिलेली ना, ते खायला बसले मटण आणि बिर्याणी. आज गटारी आहे ना, कसा खाते बघा बुक्कड. आंघोळ नाही केलेली अजून, फक्त ब्रश केले. अजून चहा नाही प्यायलेली मी, तर पहिला चहा पिते मी आधी, त्याच्यानंतर बाकीची काम. अजून कपडे बिपडे भरपूर पडले धुवायचे रात्रीला, आधी सगळी किचन सगळं साफ केलेलं, ती भांडी पण अजून लावायची. तर चला आता पटापट आवरते मी.
मम्मी पाड चल. हा पाड. हा ही बघा मम्मीची गटारी.
मस्त फेवरेट मला मच्छी आवडते. बोंबील मस्त गरम गरम तळलेले आहेत बोंबील.
मम्मीने चोरला बोंबील.
चोरला आणि खाल्ला पण मका. <laughs> आणि पापलेट आहेत. मस्त गरम गरम भात बनवले आणि बनवले बोंबलाचा रस्सा, मस्त ओल्या बोंबलाचा. मी आता ताव मारते.
आता काय करते त्याला मला एक गार बरं
हम्म,
खाली बसायला टाइम नाही, माझा अभ्यास आहे.
बघे गरम आहे. मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल मयंकला जे सरप्राईज म्हणून हे दिलेले शूज, तर त्याला चुप रे, तर त्याला टाईटच होते, तर चेंज करायला दिलेले आणि आता रिटर्न आले. घे रे साहेब.
या
असं कोणी खोलते मयंक?
मग
कैची बिची काय घेण्याची पद्धत?
एवढा एस्थेटिक नाही जायचं आपण.
हो ना, गावठी तर गावठी जर.
या ही घ्यायची निश्ती कुछ.
तोच कलर सांगितलेला का परत?
हो, अजून एक होता ब्लू कलरचा, सुपरमॅनचा होता पण त्या
मग तो भारी वाटला असता ना उलट. तुला काय तोच पटलेला कलर?
सुपरमॅन बारीक पोरांसारखा वाटत.
हो ना, तू आता खूपच मोठा झालायस.
हा हा.
<laughs> खोल पटापट. घे आवर आवर, माझं काम पडले म्हणून.
मग काम कर मग. हे बी दुसरा बॉक्स आला. केवढं बॉक्स येत असतील असं.
युनिक आहे ना काहीतरी.
हा, युनिक एकदम.
तेच साईज सेम. साईज मोठी दिली का बघ. ती आधीची काय होती साईज?
तीच होती. अरे साईज बरोबर होते ग.
मग
नाही, नवीन दिले. हे बघ, कलर चेंज आहे आणि साईज पण मोठी आहे.
हम्म. हा मग ते साईज मोठी दिली का ते हे लागत नव्हतं ना बटन.
हम्म.
आता बघ बरोबर आहेत का, चेक कर आधी, नंतर टॅग काढ. बेडवर कोण घालते चप्पल, खाली घे. या आधीचा बॉक्स पडले तिथं, बॉक्स ना नेला त्यांनी एक्सचेंज करायला. दाखवलं तो जुना बॉक्स तसाच आहे ना, तो वेगळा आहे थोडा, बघू दाखव ना.
जुना बॉक्स वेगळा आहे.
तसा नाही आहे वरती. हा हे असं होतं नाही, आताच असं आलं. हे बरोबर आहे. स्पृहा आणि मयंक आताच गेले ट्युशनला आणि माझे कपडे कालचे भरपूर होते धुवायचे. स्पृहाचा बड्डे पण झाला ना काल, तर भरपूर पसारा. तुम्हाला माहिती आहे काही कार्यक्रम असेल तर केवढा पसारा पडते घरात ते. तर सगळे कपडे पण धुवून झालेत माझे आणि आता जे कपडे घड्या करायचे होते ते लावत होती कधीपासून. गेले ट्युशनला, सगळा पसारा पडले इथं. आता पसारा पहिला आवर. तर आता वाजलेत संध्याकाळचे सात. दिवाबत्ती पण झाली माझी करून. आणि मी आज जेवायला काय काय मेनू बनवणार आहे ते तुम्ही बघा. आता गटारी स्पेशल काय बनवणार आहे आज मी. तर काल उपवास होता आमच्या तिघींचा, तर काल आम्ही काही खाल्लं नाही नॉनव्हेज. तर आज लास्टचा दिवस आहे, श्रावण चालू होते उद्यापासून. तर आता मी सगळं काढून ठेवले बाहेर, तुम्हाला दाखवते काय काय बनवायचे ते. पहिले तर मी इथे अंडी ठेवलेत बॉईल करायला आणि इथे आहे कलेजी टेठा, कोलंबी आहे साफ करून ठेवलेली आणि इथे भात बासमती तांदूळ ठेवले पाण्यामध्ये भिजत ठेवले. कोलंबी भात बनवायचं आहे मला. आणि इकडे भेजा ते बघूनच मला कसं. आणि चिकन आहे ते चिकन पोरांना आता फ्राय करून देते कबाब बनवून. सकाळी मुंडी होती ती त्याने अख्खी खाल्ली, म्हणजे अर्धी काल घरी नेली, ताईंनी काल आणलेली ना, तर अर्धी घरी नेली आणि अर्धी यांच्यासाठी ठेवलेली. मला वाटलं खाणार नाही पण तेवढं अख्खं खाल्लं त्यांनी. आणि भेजा आहे तो आता पोरांना बनवते आणि भाकरी.
तर अंडा एक काढले, पहिला आमलेट बनवून खाते पहिला आणि मग नंतर बॉईल केलेले अंडे. तोपर्यंत पोरं पण येतील ट्युशनवरून आणि हे पण येतील. मग कलेजी टेटा फ्राय करते, त्यांना देते फ्राय करून आणि मग नंतर जेवणाची सुरुवात. उन्हावणी पण घेऊन ठेवले, भाकरी करते पहिले आता. मस्त असं आमलेट दिसते, पहिले मी गरम गरम खाणार आहे, नंतर जेवणाला सुरुवात करते. तर मयांक आणि स्पृहा आत्ताच आलेले आहेत ट्युशनवरून. तुम्ही श्रावण करणार आहे दोघं पण?
ओ येस.
येस.
बघू हा का, नंतर सांगायचं नाही.
आणि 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 मला भेटलेला आहे ट्युशन मधून गिफ्ट दाखवता.
हां, स्पृहा चॉकलेट घेऊन गेलेली, काल गेली नव्हती ना ट्युशनला, सगळे होते घरातले. तर तर
स्पृहाला बर्थडे झाला, तिने ट्युशन मध्येच खोलला तो गिफ्ट.
हे बघ, अरे वा.
पॅक केलेला होता मस्त, तर तिने अख्खा ट्युशन मध्ये खोलला.
हे मला मला मम्मीने परत दिलेलं आहे, म्हणजे
हा मी
मम्मीने मम्मीने दिलेला मोठावाला एकदम, त्याने सगळं कलर होता याच्यात आया मला.
दादाचा. मी मला अजून दिले सिल्क, तुम्ही आधी खाल्ली.
ती पण खाल्ली ट्युशन मध्येच, सगळा केला.
अर्धी खाल्ली का? ते कसं तिला धीर नाही निघत गोड वस्तू खाण्यात ना.
हम्म.
<laughs> पाया पडली मॅडमच्या? ते सांगायला लागते ना तुला, मी जाताना पण सांगितलं मॅडमच्या पाया पड.
येस.
कोण हे सांगितलं मम्मीने?
मग सांगितलं,
हो, मी ऐकलेलं.
पण सांगायची गरजच का पडली पाहिजे? मम्मी पप्पांच्या पडते तशीच टीचरच्या पण पडायचं असते.
चला तर रागू नको घे.
गेली नेक्स्ट टाइम लक्षात ठेव काय.
Okay ma'am.
हम्म.
बघ ऐक, जो दोघांमधून जो हारतो तो उद्या पाणीपुरीची पार्टी द्यायला ट्युशन वरून येतात. ए
तर त्यांना गेम काय काय गिफ्ट दिलेत मी सगळे गेमचंच दिले. मेमरी शार्प गेम असे आहेत त्याच्यामध्ये, बुद्धिबळ वगैरे तुम्हाला दाखवते नंतर मी स्वयंपाक झाल्यावरती. पण यासाठी दिलेत की पोरं जास्त मोबाईल घेतात ना, त्याच्यामुळं मग ते गेममध्ये तरी गुंतून राहतील दोघं पण, दोघं पण खेळू शकतात, असे गेम आहेत ते, म्हणून त्यांना ते स्पृहाला ते गिफ्ट दिलेत त्यासाठीच.
ग्रीन ग्रीन.
कारण की मोबाईल टी व्ही सतत तेच चालू असतं त्यांचं आणि बाकीचे असे बाहेरचे खेळ त्यांना माहीतच नाही, म्हणून हे तरी खेळतील, म्हणजे मोबाईल जरा लांब राहील त्यांच्यापासून, त्यासाठी त्यांना दिलेले आहेत ते गेम. तुम्हाला नंतर दाखवते मी आम्ही काय काय गिफ्ट दिले स्पृहाला, आठ गिफ्ट दिलेत, तर तुम्हाला दाखवते नंतर काय दिलेत ते. हारला का?
अरे दादा आला तर दादा पाणीपुरी पार्टी झाली. ये डॉमिनो डॉमिनो बनव, चल डॉमिनो बनव,
तुम्ही कपडे गेला.
डॉमिनो बनव, चला.
कोण हारला? दादा?
उद्या मला पार्टी द्यायला लागल.
येस, इथून बनवू चल.
ती गटारी आहे.
आम्ही आता लुडो खेळतो.
पाच ते तुझा परत एक.
तो दुसरा गेम काढला खेळायला.
हा
म्हणू मयंकला अंडा बनवले.
दे.
घे ना सोन्या, घे, मी काम करते सोनू.
आलो.
तर मी तुम्हाला आता कोलंबी भात, कोलंबी बिर्याणीची रेसिपी दाखवणार आहे. मगाशी मी तुम्हाला दाखवले तांदूळ भिजत ठेवलेले, आता मी अर्धा तास झाला भिजत ठेवलेले. ए आवाज कमी कर मयांक.
एक असंच
<laughs>
शेजवान चटणी.
शेजवान नाही, गरम आहे, गरम आहे.
हे लावले फक्त.
म्हणजे पप्पाला आणलं का तुला?
नाही.
अरे तेच आहे वाटतं हे बघ.
हा
नाही, वेगळे.
नाही, साईज मोठी आहे ना, त्यांनी बघितलं दुपारी घालून.
ना, कलर पण चेंज आहे हो इथला. मला माहिती नाही, याला कलर कलर कमी होता.
राहू दे मग, पप्पालाच घालू दे घे.
चालेल.
आत्ताच आमचं जेवण झालं, खूप जास्त हेवी झालं गटारीचं जेवण. दादा तर लगेच झोपला, <laughs> त्याला जरा जास्तच झालं ना स्कूल. आणि ही जागी अजून मॅडम. तर आज बनवलेला कोलंबीचा भात बघितला असेल, कोलंबी बिर्याणी, आणि केलेला कलेजी टिट्टा बनवलेले, तळायचे होते पण सुकेच बनवलेला, आणि कबाब. अजून काय होतं बाबू?
अजून चिकन
भेजा फ्राय, भेजा केलेला असा भुर्जीसारखा, चिकनचा रस्सा बनवलेला, बस एवढंच केलेलं, भाकरी केलेला आणि अंडी ऑमलेट तुम्ही तर बघितलंच असेल ब्लॉगमध्ये. फुल जोरदार होती तेच ते कबाब.
आणि कबाब कबाब.
दादाने जरा जास्तच जेवलाय तर लगेच झोपला, नाही तर ते ओरडा खाऊन झोपायला लागतं त्याला पण. तर मी तुम्हाला मग अशी बोललेली मेमरी शार्पचे गेम दिलेत आणि काय त्याला वस्तू दिल्यात मी. आठ गिफ्ट कोणते दिलेत ते आता दाखवते तुम्हाला. आणि आजचा ब्लॉग इथे सेंड करेल दाखवून. हे आली लगेच बघायला.
बंद करा.
तर स्पृहा मॅडम दाखवणार आहेत तुम्हाला गिफ्ट काय काय दिलेले आहेत तिला.
पण याच्यात टोटल नऊ गिफ्ट आहेत, आठ नाही आहेत.
ते एस नंतर हे केलेलं दाखव.
यो पहिला गिफ्ट ब्रश पेन्स, हे मी पहिल्यांदा घेतले ब्रश पेन्स. आणि यो holiday special game one two, याच्यात one two three four five games आहेत, फाय.
हम्म हम्म दोन झाले.
अजून एक आहे मेमरी स्किल्स, ह्याच्यात हे असं आहे, हे मला नाही माहित काय मीन्स.
मी दाखवेल ते की.
हा मला समजलं, ते मॅच करायचं असते ना.
हम्म तीन.
आणि यो आहे
मॅग्नेटचं आहे ना काहीतरी.
one in three thirteen, sorry वा
किती झाले? Four.
one two three four. आणि ही बॉटल एकदम एस्थेटिक आहे.
आणि ती मी बॉटल आत्ताच घेतलेली स्पृहाला स्कूल चालू व्हायच्या आधी, ती पण भारी होती. ती माझ्या हातातूनच पडली पण ती, म्हणून स्पृहासाठी वर बॉटल एक घेते.
हा ती तुटली, पण इथे पेक्षा पण भारी एस्थेटिक वाटते. किती झाले? One two three four five.
काय
यो सिक्स. त्यातले झेंगा येलो ते झेंगा, त्यातले मी सगळे ब्लॉक्स ब्लॉक्स काढून याच्यात टाकले.
पिशवीत भरलेत. हां
यो नाईन नाही आणि टू सिक्स.
सिक्स.
आणि यो एस, याच्यामध्ये लाईट पण ऑन होते अशी.
हम्म दादाला पण आणले तसंच,
त्याचा कुठे गेला?
तो ठेवलाय.
आणि यो नेल आर्ट
एट झाले ना? सेवन झाले. हा एट.
एट. तुम्हाला असतील नाईन्थ गिफ्ट कुठे? थांबा मी आता यो बघा नाईन्थ गिफ्ट. मला ना म्हणजे तुम्ही पहिले आणलेला ना, तर मला योच खोलायचा होता.
पण तुम्ही गेस केलेला बघ त्या दिवशी.
हा याच्यावर असा हात ठेवायचा, इथं पाय, हात पाय असा.
हम्म काय लिहिले ते इंग्लिशमध्ये?
कुठं लिहिलंय? हॉपस्कॉच.
हम्म हॉपस्कॉच. बघितलं असेल एवढ्या गिफ्ट आणलेल्या होत्या स्पृहा मॅडमला
मला अजून गिफ्ट भेटलेत, एवढे फक्त मम्मीने दिलेत, अर्धे मम्मीने आणि पप्पानी, आणि अर्धे अर्धे मला बड्डेला भेटले.
मम्मीने. <laughs> अरे तुम्ही बघितलंच असेल कालच्या ब्लॉगमध्ये. तर चला आजचा ब्लॉग इथे सेंड करते. जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या चॅनलला.
आणि आणि जास्त मला सेलिब्रेशन भेटले खायचे.
हां सेलिब्रेशन.
मला सगळ्यांना माहिती आहे मला चॉकलेट जाम आवडते.
चॉकलेट जाम आवडते तिला ना, जेवण कमी आवडते.
तर चला बाय, गुड नाईट. आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. आणि अजून दिवे वगैरे साफ करायचे होते आज, तर टाईम नाही भेटला आज पण. ते सगळं ब बनवलं तर भरपूर भांडे निघतात, तुम्हाला तर माहिती आहे. एवढे प्रकार काय काय बनवल्यावर भांडे केवढे निघतात.
दिवे साफ करायचे आहेत म्हणजे?
दिवे साफ करायचे उद्या दीपपूजन आहे ना, दीप अमावस्या.
म्हणजे काय होतंय?
ते उद्या नाही का आरती करते नाही का मम्मी?
हा.
तर चला सकाळी लवकर उठायला लागेल. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो आम्ही. तर भेटूया उद्या. उद्या दीप अमावस्या आहे, तर बघा उद्याचा ब्लॉग. तर चला बाय, गुड नाईट.